जगात सर्वाधिक पिण्यायोग्य पाणी कोणत्या देशात आहे? पर्याय आहे ए भारत, बी चीन, सी ब्राझील, डी अमेरिका. बरोबर उत्तर आहे जगातील सर्वाधिक पिण्यायोग्य पाणी ब्राझील या देशात आहे. पुढचा प्रश्न आहे, निळे सफरचंद कुठे आढळते? पर्याय आहे ए श्रीलंका, बी चीन, सी जपान, डी भारत. तर बरोबर उत्तर चीन या देशात निळे सफरचंद आढळते. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, मोबाईलला मराठीत काय म्हणतात? पर्याय आहे ए मोबाईल यंत्र, बी संदेश यंत्र, सी संवाद यंत्र, डी दूरभाष यंत्र. तर याचे बरोबर उत्तर आहे मोबाईलला मराठीत दूरभाष यंत्र असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे फळ कोणते आहे? पर्याय आहे ए कलिंगड, बी फणस, सी नारळ, डी पपई. तर बरोबर उत्तर आहे जगातील सर्वात मोठे फळ फणस आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, विवो कंपनी कोणत्या देशाची आहे? पर्याय आहे ए भारत, बी पाकिस्तान, सी चीन, डी श्रीलंका. याचे बरोबर उत्तर आहे विवो ही कंपनी चीन या देशाची आहे. पुढचा प्रश्न आहे, कर्करेषा भारतातील किती राज्यांतून जाते? पर्याय आहे ए पाच राज्यांमधून, बी सात राज्यांमधून, सी आठ राज्यांमधून, डी दहा राज्यांमधून. तर याचे बरोबर उत्तर आहे कर्करेषा भारतातील आठ राज्यांमधून जाते. पुढचा प्रश्न आहे, सर्वात मोठं अंड कोणत्या पक्षाचं असतं? पर्याय आहे ए कोकिळ, बी पोपट, सी कोंबडी, डी शहामृग. तर याचे बरोबर उत्तर आहे शहामृग या पक्षाचे अंडे सर्वात मोठे असतात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधात सर्वाधिक प्रथिने असतात? पर्याय आहे ए गाईच्या, बी म्हशीच्या, सी उंटाच्या, डी शेळीच्या. तर याचे बरोबर उत्तर आहे शेळीच्या दुधात सर्वाधिक प्रथिने असतात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील नागरिक भारतात फिरू शकत नाही? पर्याय आहे ए इस्रायल, बी पाकिस्तान, सी उत्तर कोरिया, डी सौदी अरेबिया.
तर याचे बरोबर उत्तर आहे उत्तर कोरिया या देशातील नागरिक भारतात फिरू शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, कोणतं फूल छत्तीस वर्षातून एकदा फुलतं? पर्याय आहे ए गुलाब, बी कमळ, सी नागपुष्प, डी जाई. तर याचे बरोबर उत्तर आहे नागपुष्प हे फूल छत्तीस वर्षातून एकदाच फुलते. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, चारमिनार कुठे आहे? तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नासोबत.